माया अवघी पडले की हो मा, किती मटक लागलं मला.
तुला नीट चाला येईल का ग? ती तसली साडी घातली, हे बघ, ह्याच्यामध्ये पाय अडकून पडणार नाही तर काय होईल तुला?
मग तुम्हीच पाहिलंय की मला नाही बोलू नका.
बया, आता लय बोललीस की कानाखाली जाईल.
मरणाचं लागलं माई. माझे आहे का येडबरा गुडघे फोडून आदू बिदू करायचं आहे का? मी आहे काय की या अवधा जसा.
मला अवदसा म्हणतेस का? होय काय? तुझी माय अवदसा, तू अवदसा, तू सात अवदसा, तुझा अख्खं खानदान अवदसा.
तुमचं असेल. त्या तोंडामध्ये कोंबडं शिजवलं वर्षानं मी लागलं की मला माझी नथनी खाली पडली या.
बया बया, कशी आहे निमताळ गंगी, उगा जरा बी हात लावला की लगेच डोळ्याला नुसतं भळभळ अश्रू गाळी ती माय.
मी काय निमताळ गंगी आहे का? तुम्ही इथं असतान. मग बघा बघा का, मारून दाखवू दे की बरं कसं समदिशाने वाजत या.
मार बरं. मायो, मेली गे, काय हात लागतंय गे माय ह्या अवदसाचा गे. मी तर म्हणलं लय कावळा हात असन गे माय, काय निबरडक हात आहे गे.
या निमताळ गंगीमध्ये भात शिजवला, वरण भात शिजवला, भलतेच नखरे करते या.
गप माय, इदुळा रडून लागतंय या, नाहीतर कुत्रं वचका धरीत असतंय.
मायो, कुठं आहे कुत्रं?
अगं माय, धरीत असतंय म्हणलं, कळलं का? आणि तुला माहित आहे का, त्या मावशीचे 1 मिलियन सबस्क्राईब झालेत म्हणून त्याने आपल्याला सांगितलं सुद्धा नाही. अगं, त्याला 10 एक लाखाचं गिफ्ट मिळालं असेल की माय, आता त्याचे 1 मिलियन सबस्क्राईब झालेत की. चला तर तिच्याकडे जाऊ. आपल्याला पार्टी सुद्धा दिली नाही मावशीनं. इरीले अशा बोलू त्याला, आपल्याला लय पार्टी ही असले खाऊ पिऊ घाल त्याला, पण मेन मुद्द्याच्या टायमाला काय मावशी बोलवायचं नाही. बघ मावशी बी कशी आहे का.
मग चला की मग, तोंड का माग निघत बसलात? चला की माय, काय गोल भिंगत बसलात. मावशी, ए माय मावशी, कुठे गेत माय मावशी? आता बया बया बया, काय कापायलीस ग? बाय बाय, किती मस्त भाजी केली गं.
बाई, किती भारी भाज्या करायला लागली ती. बघ ना कशी मासे कापायला लागली. आमच्यासाठी करून ठेवलंस का ग माय?
माय चिपट्या आणि नाकाचे किती नादर दिसायला लागलीस ग.
माय, किती भारी दिसायला लागली गे आज. हिला नजरच लागन माय आमच्या सासा सुनाची.
कसं आला माय माणसं गुलव्यानं. तुम्ही किती जरी मला हे केलं तरी मी तुम्हाला खायला देणार नाही. किती बी तारीफ करा तुम्ही, पण मी तुम्हाला वास सुद्धा घेऊ देणार नाही. जे काम आहे ते करून जावा.
मयो, चिपट्या आणि नाकाची किती तालात येईल या.
किती तालात येईली.
आलाव का आव का तरी पण तुम्हाला मासे खायला देणार नाही मी. त्याच्यामुळेच मला माहित होतं की तुम्ही घुलवायला लागला, कळालं का? आता काय माशाचा वास पण नाही, काटे सुद्धा ते तुमच्या नजरे पडू देत नाही मी. चला निघा, आले त्या रस्त्याला निघा.
बडकी माहिती का चिपटाई नाकाचे, आम्ही कुठे तुझी भाजी खायला आलात? आम्ही का मावशीला भेटायला आला, त्यांचा अभिनंदन करायला आला, त्यांचे 1 मिलियन सबस्क्राईब झालेत म्हणून. तुला कुठं आहे का वाल्याच्या तोंडाची, तुला कुठे भेटायला तर आम्ही?
तुझे वक्त्यात हाताची माशी आणि ती भाजी खायला नव्हता आला आम्ही. त्या मावशीचं आम्हाला अभिनंदन करायचंय, त्याने सांगितलं नाही म्हणून काय झालं? आम्ही आलो की त्याचं अभिनंदन कराय. त्याचे 1 मिलियन सबस्क्राईब पूर्ण झालेत की.
आणि तू काय आम्हाला बोलायला लागलीस?
काय ती तोंड.
आणि म्हणा की तुम्हाला वास आला म्हणून तुम्ही चड्डिशाने आलात.
अगं आम्हाला माहित बी नव्हतं तू मासे करायला लागलीस म्हणून. काय लयच तुझे मासे केले, लयच आम्ही गुटू गुटू खाताल का? तेवढं आम्ही पिसाळलेले नाहोत, तुम्हीच खाते मासे.
काय काही भाज्या बनवायला लागली की 4-5 तर भाज्या दिसायला लागल्यात.
दिसायलात ना? हा, मग निघा, मग दिसू दे, मग तुम्ही जा.
निघतात काय गरज नाही मला.
अगं तुझ्यापाशी कोण थांबायला होतं ग चिपट्यावाने नाकाची? उग ते आम्हाला घमघमा वास आला म्हणून आम्ही इथं चाका चोळा घ्यायला होता. तुला आम्ही इथं बोलत थांबलं नाही होत. आम्हाला त्या मावशीकडे काम आहे, आम्हाला त्या मावशीकडे जायचं या.
माया त्या उगाच भांडलं की व हाय किती मस्त मस्त खायला केलं या.
किती मोठ्या भाज्या बनवल्यात ग. उगाच आपण तिला बोला, आपल्या तोंडाला एक ब्रेकच नाही माय. किती भारी भारी भाज्या आहेत गे माय.
उगाच भांडला केला तुम्ही लय भांडणाला असतात की.
बाई अगं तू अगोदर बोललीस का मी ग?
तुझा नाही भलता जिबा चालतंय ग. मग गेला का नाही माझ्या पण मुखातून तुमच्या पण मुखातून.
माझं लय जिबा चलत का? अगं तू किती मोठा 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 करायली होतीस, ती सापाची जिबळ्या कशा येतात तशा चाटायली होतीस ग, करायला लागली होतीस की तिथं. हा बाई देवा परमेश्वरा, आता तू साथ दे रे, आता तूच आमच्या मुखामध्ये घाल.
किती खोटे बोलतात व.
आता त्या चिपट्यावर नाकाची आता कसं म्हणवायचं आम्ही? ते आता देत बी नाही, लय खडूस आहे पांढरी पान. मावशी, ए माय मावशी, मावशी, ए माय मावशी, तुम्हाला या जगाच्या वेगळंच लेकरू झालंय व माय.
नुसतं चाललं आहे का जवळ घेऊ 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 बसतात व.
जेव्हा बी येतात तेव्हा बी त्या लेकराला जोजवायलेले असतात. तुम्हाला जगा वेगळंच लेकरू झालं या, लयच लाड करीत आहो माय.
दुसऱ्याला पण लेकरू झालंय की, पण असं नव्हते बाई करत दुसरे लोक. तुम्ही आहे का भरतात मग निघालात की.
सारखं त्याला जुजवीत बसलेले असतात. जेव्हा नव्हतं तेव्हा लय बाहेर मैत्रिणी सोबत बाजावर बसत होता की.
काय माय मावशी
आणि आता काय झालं? नुसतं बाळाला घेऊन बसलात, मित्रिणी सोबत काय गप्पा मारायला पण
बाई, आता आता त्याचा ती नातू झालाय की मग, हा त्यालाच घेऊन बसत्यान ना मग टेन्शन कशाला घ्यायचंय माय. काय लेकरू आणि काय चाकरू.
लेकरू पण काय दिसतंय या कवळकच.
मग काय तुझ्यावानी आहे काय माय, कसं काय बी बोलायली.
ते बाबा वणीच आहे की बापा गेला या
मग कवळं नाही तर कसं आहे, आता जन्मलंय की.
माय एवढं कसं दगडावणी निबर हाय व, हो दचकना बी गेलंय माय.
Then ठोका सारखं माग
अहो ते लेकरू हाय कुणाचं
त्याच्या
बया
नाही कुणाचं?
बापाच.
हा अहो त्याला संगाभाई म्हणतेत.
मयो संगा भाई म्हणतेत.
सांगा बाय बाय म्हणा, नाही तर कोणतं पण नाव घ्या.
साग सुनबाई त्याला संगा भाई म्हणतेत म्हण.
संघ भाई म्हणा नाही तर संघ बाई म्हणा.
भलतस लेकाचं गुणगान गाया लागला इदोच्या पारेत.
अहो माय कुणाचं तरी गायाचंय, मग मला सांगा तरी, मग त्याच गाते.
राहू दे माय आत्या,
शाबास. हा घे असंच. हा हा घे, रेडी, हा ऍक्शन.
तिची अजून जातच गेली नाही.
राहू दे माय आत्या. ते आहे का लेकाचं का गुणगान गायला तुम्ही पण? ती कामात आहे ती बोला की आधी.
अगं सांग की माय मग तुझ्या
ते वासाने माझं डोकं माझं डोकं दुखायला लागलं की.
मग किती भारी वास यायला होता. कोणत्या तरी वासन माय तुझं टकोर दुखायला होतं सांगच्या पारे.
मा तुम्हाला काय मेंदू बिंदू आहे का? ते आहे का माशाच्या भाजीचा वास आला आणि माझं टकुरा किऱ्याक झालं. तुम्हाला तर काय आहे का माय? मरणाचं आहे का? मला खाऊ वाटलं होतं की गुचू गुचू दोन्ही हातानं. तुमच्या म्हणून झालं की खेळ खंडोबा.
गप माय सुनबाई, लय ताण करून घेऊ नको. बघू थोड्या वेळानं घडलं तर एखादा घास जर घडला तर आपण मावशीला घुलू की, तेवढं कशाला टेन्शन घ्यायचंय. आहेत की आपल्याला मावशी एवढ्या मोठ्या आहेत की.
मावशी पण येत नाही त्या. माय मावशी तर आहे का नाही का लाचरवाणी करायला लागल्या ता. त्यांनी एका पार्टी सुद्धा दिली नाही 1 मिलियन सबस्क्राईब झालेत म्हणून.
चिपट्यावानी नाकाचे, आई चिपट्यावानी नाकाचे, त्या घाबराला घेऊन जा, मरणाचं रडायला लागलंय.
माय लेकराला नीट बोलावय, कसलं घाबरून गुबरून म्हणू नका बाया.
द्या इकडं.
मावशी माझा हात धरला वय.
हा कसलं लेकरू माझं सोन्यासारखं आहे
ते हात काम धरलाय भांडू नको म्हणून.
घाबरून येईन म्हणायला माय.
येऊ का?
मयो लिकलू गय.
तुमच्या लेकराला तसंच म्हणल्यावर तुमच्या किती खालून वरून जोंबल आणि गुंगरू लोंबल.
बरं मावशी, हा आता तुम्ही मला एक सांगा, असं तुम्ही येरीले बोलवताल, चहा पाणी करताल, एखादं नवं जुनं
1 मिलियन सबस्क्राईब झाले की तरी तुम्ही आम्हाला पार्टी दिली नाही.
आता काय करावं बाया, म्हणलं पोरग म्हणलं की मी देतो तिकडल्या तिकडं, तू नको टेन्शन घेऊ, म्हणून मी तुम्हाला काय म्हणले नाही.
कुठे गेला तुमचा ती संघाबाई पार्टी देणारा हिरो?
असेल की कुठं घरामध्ये लपून बिपून बसला असेल आपल्याला बघून, ह्या सासू सुना आल्या म्हणून लपला असेल घरामध्ये जाऊन.
काहीतरी माय बसकटाला येऊन बघायला लागली, काहीतरी शब्द बोलावा.
माय बघायला की किती कवळकच बोलायलात म्हणून माझ्या मामीला, आजीला, माझ्या नवऱ्याला. हा
नाही तिच्या तोंडामध्ये मोग धरलेत माय, राहू दे.
तुझा नवरा आहे का ती?
मग कोण आहे?
बारका आहे की काय नाही आहे का? मोठं झाला नाही.
मग असू दे की, माझा बारकाच नवरा आहे.
नाही सुनबाई, तिच्या तिच्या तोंडामध्ये मोग धरले तिनं.
नाही आता करून घे तुझा नवरा.
मग घेतलाय की करून, तुला माहित नाही का?
अग ग ग ग, नाही बोलू नको. माझ्याकडे पण हट्यार हाया बंद केलेली ती पण अशी कस कसा जीप कापून घेईन. काय झालं असायला लागला? अशी कर,
बंद केलेली हातार बंद आहे.
येडी म्हणाव का शानी म्हणाव ही?
सुनबाई
अशी अशी कस कस कापून घेईन.
ए लय बोलू नका, कळलं का? हा
अग
बघा ह्यो तुला अभिनंदन करा आल्यात का तुला मारा आल्यात?
आता मला काय अभिनंदन कराय आला का
ही काय बदनाम
कापून तुला
मला खलास कराय आला? बॉक्स आहे फिक्स आहे का काय? कशी ह्याला पार्टी द्यावी न कसं ह्याला घरला आमंत्रण द्यावं?
ही बघा खस खस
त्यांना न्यावा वडा वडा ना पार्टी दे.
हा
जिबात कापून घेईन तुम्ही कल्ल्या सहित.
नाही बोलला तर.
हा
माय मावशी तुमच्या कशाला कापून व तुमच्या नातीचा कापून की आम्हाला मासे खायचेत की.
हा.
काय हो?
कापा की
कापा की माझी जीप. आता हे दोघींना दोघी लावलेत हातेर बंद मला.
कापा.
मग घ्या की कापून बघू द्या तुमची तरी किती हिंमत आहे ती.
तुमची कशाला ऊस कापायची या?
हा कोणाची कापायची
तुमच्या नातीची?
नातीची कापायची.
का माझ्या नातीची का कापायची?
असं नाही मला बोलती या.
कशामुळं? काय बोलली ती?
आता काय बोलली या?
लय चुरू चुरू मिरची वाणी करीत या, त्याच्यामुळे कापायची या.
तुम्ही कमी करताव का? तुम्ही कमी करताव का?
मावशी तुम्ही टेन्शन घेऊ नका.
मग
का
त्यांचा कसा डोक्याला ताप आहे, येतात येतात आणि भांडत येत.
मावशी तुम्ही टेन्शन घेऊ, मावशी मावशी तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही तुम्हाला भांडाय नव्हता आला.
याच्यात उगा रक्त आटवायला दुसऱ्याच. हा
तुम्ही मान ना मान बिना बोलाय मेहमान या आमच्या बसा घरात.
काय माहिंद बोलती या? अहो मावशी ही आहे का हातऱ्या आहे का? उगा उगाची हाया, काही चालत नाही, खरोना हाया, रबराची हाया.
हे का लबराची हाय. उगा ती शो साठी असते तर तुम्हाला उगा भेडवाय आणल्या होत्या.
हा उगा मी असं चालले तुम्हाला भेडवायला, तुम्ही भेटत का नाही ती?
बघा बरं बघा बरं बघा बरं बघा बरं,
हिथं लावून बघा की
कामाचा बोला माय मावशी, ती जाऊ द्या बरं, बोला तुमच्या त्या घाबराला.
काय करायचंय. गाबरापाशी काय अडकलंय आता तुमचं?
मग पार्टी नाही का दिली तुम्ही आम्हाला?
आता अशा इतक्या आमच्या नाकात बोट जाजी तर बोलल्यावर कशी तुम्हाला पार्टी द्यावी कोणी कोण?
माय पाय दुखायला लागले मरणाचे.
हा
अहो माय मावशी, अहो तुमचे 1 मिलियन सबस्क्राईब पूर्ण झाले तर काय आम्हाला पार्टी द्यावी? तर तुमच्या बारक्या गाबरा गुबराला बाहेर बोलवावं. अहो तुम्ही इतक्या गरिबीतून वरी आला, आम्हाला बी आनंद व्हायला लागला या. तुमचे आज 1 मिलियन सबस्क्राईब पूर्ण झालेत. किती वास भारी यायला लागलाय माशाचा. अहो माय मावशी चांगली पार्टी द्यावी.
आव हो पार्टी द्यावी. मग चांगल्यापणे यावं, माणसाला बोलावं, प्रेमानं बसावं. मग तुमच्या पोराला बोलवा, आम्हाला पार्टी द्या म्हणावं.
नाही जीबी का.
आता तुम्ही माया आम्हाला हात्यार बंद लावून आणि आमच्या नाकात बोट जाजीसवर बोलदर. त्या माझ्या सुनायला चिपट्यावानी नाकाची आणि कुठं पांढरी पालन.
अहो मावशी,
आता असं म्हणल्यावर कशी तुम्हाला पार्टी कोणी कोण द्यावी?
अहो मावशी, ती उगा मजामध्ये असतंय बोलणं, तुम्हाला कळत कसं नाही बरं?
माय आत्या इकडं जीव जायला व किती मस्त वास आला या. माय मावशी बोला किंवा पड्डिशानी तुमच्या त्या गाबराला.
बघा अशा बोलत्यात माझ्या लिया पोरला गाबराला बोलवा म्हणत्यात. कशी ह्याला पार्टी द्यायला लावावी. सांगा सांगा ओ
हॅलो, हा
इकडे बाबा, त्या सासा सुना आल्यात पार्टी मागायला.
बर बर.
पार्टी मागायला आल्यात का चुना लावायला आल्यात सासा सुना काय माहिती आहे आता.
कायची पार्टी पाहिजे तुम्हाला?
ती
आता बया, अरे तुझे 1 मिलियन सबस्क्राईब पूर्ण झालेत की.
म्हातारी पार्टी महागायला आलात.
पार्टी का? माझे 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण होऊन आठवडा झालाय, त्याच्यावर तुम्हाला आता सुधरलंय काय म्हणाव? का माशाचा वास आला म्हणून आला इकडं, हा रस्ता वळवून.
अहो लय लय भारी वास यायला लागलाय.
हा तुमची चाल माहिती आहे ना मला सगळे.
अरे पण तुला आम्हाला सांगावं बी लागतंय ना. अरे तुम्ही गरिबीतून वर आला, आम्हाला बी आनंद होतोय. अशा खुशखबरी आम्हाला बी कळायला, आम्ही बी खुश होतो.
मग आठवड्याच्या आधी कुठे गेलता? कुठे गेलता? अमेरिकेला बिमेरिकेला गेलता काय?
मग कोणी सांगावं लागतंय की.
तुझी तर आई म्हणायला लागली या. हाय का तू तरी म्हणला तू बस तिथं, मी माझी माझी जातो त्यांना सांगून येतो.
होय तसं म्हणलास का तुझ्या आईला, मावशीला तसं म्हणलास का? काय खोटं बोलतोस जास्त.
आता ती काय नक्की सिल्वर बटन आणलं या आलं या, पुन्हा काय गोल्डन बटन येईन की.
गोल्डन नाही, golden button, golden golden.
Golden
बया
म्हातारी वाली माय बिचारी माऊलीची लेक, पतीला काय अजून बोलाय आलं नाही.
आता लय जास्त बोललास ना तर हे बघ कल्ल्यापासून सगळे जिबाळ उपसून काढे.
गोल्डन.
हा अरे बस गप.
डुप्लिकेट चाकू घेऊन का?
अरे बर ती जाऊ दे आता. तुझ्या त्या बायको ना, त्या चिपट्यावर नाकाची ना, आणि तुझ्या ह्या मावशीनं, तुझ्या मायनं मरणाचं आमचं डोकं खाल्लं या. बरं ते आता गोल्डन बटन येईन की त्याच्यामध्ये लय मोठे सोनं असेल का नाही? गळ्यातलं, कानातलं, नाकातलं लय मोठं असेल का नाही त्याच्यामध्ये सोनं?
माया त्या खरंच गाव त्याच्यामध्ये सोनं असतंय गोल्डन बटन मध्ये.
दाद्या दाद्या
माय खरंच गाव.
खरंच ग सुनबाई, त्याच्यामध्ये लय मोठं सोनं असतंय, आपण त्याच्यातलं घेऊ बरं का, कानातले, नाकातलं, गळ्यातलं लय मोठं घेऊ.
ए भाऊ भाऊ इकडे. ती खरं आहे, पण आपल्याला घेऊन देईन का? आमच्या घरामध्ये किती मोठे माणसं आहेत.
ती बी हाय मा, हे एवढ्या मोठ्या उताड्यामध्ये आपल्याला एखादं किडक मिडक कुठं सापडायचं या? एवढा मोठा उताडा हाय की माय, आपल्याला काय घेऊ देतात ह्या मावशी आणि ह्या मावशीचा बारका लेक खडूस.
सांग्या, हे सांग्या, सांग बरं लवकर, ते गोल्डन बटन कवा येणार आहे बरं, सांग की लवकर.
हा माय सांगल की तरी पोरग माझ, त्याला ती ईमेल मेसेज तरी येऊ द्या. आम्हाला तरी काय कळत आहे त्याच्यातलं? आम्ही बी काम धंदे करून खाणारे माणसं आहेत, कुरपून टुरपून खाणारे, लोकांची मजुरी आजुरी करून जगणारे आहेत. त्याच्यात सोनं असतंय का चांदी असते का पैसा असते, आमच्या कवा बाप जन्मी तरी ठाव हाय.
काय नसतंय, सोनं नसतंय, चांदी नसतंय, नाव असतंय फक्त golden play button, silver play button, diamond play button.
हा हा होय. आता ह्या पैसे
त्याच्यामध्ये काय डायमंड मध्ये डायमंड नसते किंवा गोल्डन मध्ये काय सोनं नसतंय, त्याला रंग असते सोन्यासारखा, पण ती एक बक्षीस असते आपल्याला युट्यूबला दिलेलं बक्षीस असते, अवॉर्ड असते ते अवॉर्ड आपल्याला आलेला अवॉर्ड, आणि त्या अवॉर्डचा मॅसेज सुद्धा आलेला आहे आपल्याला माहिती का?
आता त्या म्हणायला आता की पैसा येते तर सोनं.
बघू दे, बघू दे,
आनंदाची बातमी मी लपवली होती, ही
बरं बरं बरं
बघू दे, बघू की मग, बघू दे, बघू
सासा सुना आल्यावर द्यायची होती मला खुश खबर.
दाखव की
दे.
लय जळतात की आपल्यावर व्हिडिओ करायल्यावर महाग नावं ठेवतात, कुजबुज कुजबुज करतात.
मग आम्हाला.
हा, त्यांना
करू पडत्या करणारच असावे लागते शेजाराला.
अरे कधी आम्ही केलंय का तसं?
मी काय त्यांना आता मॅसेज दाखवतो ना वाचून आता, खान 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 खान.
दाखव दाखव, आल्या सासा सुद्धा दाखव.
हा, काय लगेच दाखवतो तुम्हाला, काय सोपं वाटायला का? हो का दिसतंय का युट्यूब award? Hi Sangha Marathi Manus, you did it, your hard work paid off and you are now eligible for a creator award. Reaching this milestone is something to be proud of. It's no easy feat. Redeem your award and start your celebration by following these steps. कळलं का? का इथं पिन नंबर असते, सांगायचं नसते कुणाला, गुपित ठेवायचं असते, कळलं का?
खरंच खरं.
मग कशाला सांगायला गुपित?
असा खेळ असते आपल्याकडं, आपण सांगत नसतोय आणि करणीला चुकत नसतोय.
मग कधी येणार आहे रे ते उद्या?
उद्या नाही, त्याला अजून 10-15 दिवस यायला. किती दिवस? 10-15 दिवस.
10-15 दिवस.
मग काय बोलतोय, इंग्रजी बोलतोय का कन्नड बोलतोय का काय बोलतोय, मला तरी काय कळतंय ती बोललेलं, काय नाही, काय आलंय आणि काय नाही.
काय म्हणलं ती खडखड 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 वाचलं बाबा.
माय आत्या, मावशीचा गाबरू काय बोललाय ते आपल्याला करलं सुद्धा नाही.
ती इंग्लिश बोललं का उर्दू बोललं काय बोललं ती परमेश्वरालाच ठाव. हे आमच्या मायबापाने इतकं मोठं शिकवलं असतं तर आम्हाला नसतं का आता तेवढं सगळं त्याला खडखड खडखड वाचून दाखवलेलं कळायला असतं की आम्हाला लगेच.
माय मला तर काहीच कळालं नाही. काय म्हणलाच रे तसलं ती, काय बोललाच एवढं खडं खडं खडं?
अगं तुम्हाला कळत नाही वळत नाही, मग कशाला तुम्ही हे करता गं? पुढं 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 करता. ही युट्यूबचा मला मेसेज आलाय मेल की तुम्हाला YouTube तर्फे 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झाले म्हणून तुम्हाला अवॉर्ड भेटलाय, अवॉर्ड गोल्डन प्ले बटनचा.
बरं बरं.
हा, ती आता अप्लाय करायचा.
हा.
8-15 दिवसामध्ये गोल्डन प्ले बटन जिथं मी आधीच ठेवलंय का करून ती जागा तिथं लावून ठेवायचं.
हा. हो हो.
स्वप्न दुसरं स्वप्न पूर्ण, तिसरं स्वप्न लगेच तिकडं डायमंड.
बरं बरं. बरं. हो.
काय डायमंड?
काय बरं, डायमंड डायमंड डायमंड.
हा काय? हा डायमंड म्हणाय तर येतंय का म्हणाय?
डायमंड
अरे आम्हाला अडाण्या,
त्यासाठी युट्यूबवर मेहनत करावं लागते, कसरत करावं लागते, तेव्हा ती येत असते silver play button, golden play button.
अडाणी माणसाला काय येतंय रे तुझ्या
अडाणी माणसाला गिळाय कसं येतंय, वास कसा येतोय उग रस्त्याने जाताना वास कसा येतोय माशाचा, मटणाचा वास.
बोलाय कसं येत आहे?
म्हातारी माणसाला बोलायला येतंय का नीट?
हा वासावर आला तुम्ही आज इथं माझ्याकडे पार्टी मागायला.
आम्हाला हो, आम्हाला कुठं येत आहे बाबा बोलायचं असलं करायचं, हे काय करता ती कराय येत नाही आम्हाला, बोलाय येत नाही.
अहो मामा,
तुमच्या दोघा भावा भावाच्या बायका, तुमचे लेकर, तुम्ही दोघं भाऊ सगळे करीत येत असे नरडे तुडून तुटून पडत येतात त्याचे, असं सुटून पडायची येळ येते या.
इंग्लिश मध्ये मेसेज असते, आता तुम्हाला काय सांगू आता? बरं येऊ दे, येऊ दे, सुटून पडायचे.
हा हा.
तुमच्या तरी लेकरा बाळा नीट शिकवा आता. सांगा सुनबाईला गाबराला शिकवायला, नाही तर राहायचं अडाणी. पुन्हा असं व्हायचं, पुन्हा काय बोलायला माणूस काय नाही, काय ढेकलं बी पुन्हा कळायचं नाही. कळलं का?
ढेकलं नाही.
चांगलं लेकराला जरा शिकवा जरा, इंग्लिश बिंग्लिश समजायसारखं, वाचायसारखं, कळायसारखं. हो हा, बघा ते मासे बिशे खायचे.
हो. बाई किती भारी वासायला या.
त्या माशा
हा
हो का
खाण्यासाठी तेवढा खरडून मेकअप करून आले.
वास यायलाय.
बसा आता, जेवण पिवण करून जा आता.
माय मावशी तुमचा लेक किती मस्त आहे वा, आम्हाला
हो.
जाऊ दे आता त्यांना मासे तेवढे खाऊन जाऊ दे आता, जाऊ दे.
म्हणला मासे खा म्हणून.
म्हणलंय
आनंदाची गोष्ट आहे, आनंदाची बातमी आहे. आपले बी 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झाले.
म्हणलंय की त्याला जाऊ नका, जेवून जा.
आपल्याकडे बी, आपल्याला बी आज युट्यूब तर्फे आपल्याला गोल्डन प्ले बटन भेटणार आहे. जाऊ दे त्यांना खाऊ दे एका दुसरा पीस, लय देऊ नका, नाही तर लय टिंगार लेवले करतात पुन्हा.
बर. नाही नाही, आकार
हा
ह्या गोष्टीवर आम्ही घ्यावा का मग एक डान्स?
आकारानं वाढते मेगीन.
मला बघू द्या काम आहेत माझ्या मागले.
मावशी, ह्या गोष्टीवर एक डान्स करतो आम्ही.
बरं बरं, करून तरी जावा बाय आम्हाला, कसा येतोय कसा
हा. ये ग सुनबाई,
सर मावशी माझी साडी कशी वाटली हो
ना. बोला.
ये ग सुनबाई,
तुम्हाला?
लयच भारी, एक नंबरच.
मी माझ्या स्वतःने घातली या.
ये ग सुनबाई.
बर बर बर, ठीक आहे.
इकडं तुझी, तिकडं माझी.
नाही रोज गावातूनच येतात बाई बाया तुला नेसवा आहे ना.
हा
ही वेगळी कटुवा.
हा, इथं इथं राहू दे.
चल डान्स करू.
बरं, एकदा दावा करून आता आम्हाला.
बघा मी थांब इकडं असं.
हा.
म्हातारायला ना नाही तर ना
बया तरण्या बाण पोरी नाचा लागले.
ही वाला ती ना ग, ही वाला ग.
डडांग डांग डडांग टिली डडांग डांग डडांग टिली डडांग डांग टिली Lily lily lily.
थांब. बरं दुसरं दुसरं करू तीन ग.
तेच करू दे कर.
तीच करू.
बर ठीक आहे चला.
करा करा.
डडंग डांग डडंग टिली डडंग डांग डडंग टिली डडंग डांग डडंग टिली टिली लिली लिली लिली.
बरं करा.
मोय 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 मोय
मोये मोये.
बाया बाया बाया, चांगलं करतात गडे.
धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्या sangha Marathi manus या चॅनलचे 1 मिलियन सबस्क्राईब झाले तर धन्यवाद. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. आता आम्हाला सिल्वर बटन भेटलं, आता आम्हाला गोल्ड बटन मिळणार आहे. 8-15 दिवसामध्ये आम्हाला गोल्ड बटन मिळेल तुमच्या आशीर्वादानं. हा आमचं सगळं काय झालंय. धन्यवाद. असंच लाईक, फॉलो, सपोर्ट करा.
तुमचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहू द्या. आता आमचं सिल्वर बटन भेटलंय, आता पुन्हा निघत आहे का थोडं असं नाही दिवस झालं, मग पुन्हा एका गोल्डन बटन भेटणार, पुन्हा एका डायमंड बटन भेटणार, असं काय काय भेटणार. माझी कला बघा.